प्रथम मी माझा परिचय देणार. माझं नाव गंगा कृष्णाजी गोल्हर आहे. प्रभाग क्रमांक माझा 13 आहे. मला भारतीय जनता पार्टीने विश्वासाने उमेदवारी दिलेली आहे. मी माझ्या भागातले जे काही कामं उर्वरित आहे ते मी संपूर्ण करण्याचा प्रयत्न करणार. Gutter line, garden, green gym, रस्त्याची कामं, नाल्या ह्या सगळ्या प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करणार.
मॅम, तुम्ही एक महिला उमेदवार आहात, महिला सशक्त उमेदवार आहेत आणि महिलांचे अनेक प्रॉब्लेम असतात, महिला बचत गट असतात, त्यांच्या स्वावलंबनाकरता तुम्ही काही उपक्रम राबवणार का?
जे काही महिलांचे उपक्रम आहे, जे काही शासनाने महिलांसाठी दिलेले योजना आहे, त्या सगळ्या आम्ही आमच्या भागात राबवण्याचा प्रयत्न करणार.
तुम्ही एक भाजपचे ज्येष्ठ नेते आहेत आणि भाजप श्रेष्ठींनी तुमच्यावर विश्वास दाखवून तुम्हाला तिकीट मिळालेली आहे. काय बोलाल मॅम उभ्या आहेत?
मला 2001पासून मी भारतीय जनता पक्षाचं इथं काम करत आहो आणि जे काही आजपर्यंत भारतीय जनता पक्षानं दिलं बावनकुळे साहेबाच्या माध्यमातून आणि इथं भरपूर काही पिण्याचं पाण्यापासून तर गटर लाईनपासून जे काही समस्या, आपल्या रोडच्या समस्या आणि आपण जे जे मागत आहोत ते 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 देत आहे आपल्याला आणि त्याच विश्वासानं आपल्याला तिकीट पण त्यांच्याच माध्यमातून मिळाली आणि आपण आताही तेवढंच पूर्ण म्हणजे 5 वर्षे आम्ही परिपूर्ण काम करणार.
मॅम, इथे मोठ्या प्रमाणामध्ये नागपूरचे लोक इथे राहतात आणि न्यू नागपूर म्हणून याला संबोधलं जातं आहे. इथे समस्या आहेत, विविध असतात, मग ते मग पाण्याच्या बिलाच्या संदर्भातलं असतो, ते जास्त येतात अशा पद्धतीचं बोललं जातं आहे. त्यासुद्धा तुम्ही सोडवण्याचा प्रयत्न करणार का?
करणार. आम्हाला बावनकुळे साहेबांनी शब्द दिलेला आहे की येणाऱ्या काही काळामध्ये पाण्याचे बिल, विजेचे बिल कमी करून देणार म्हणून, तर आम्ही तो सोडवायचा प्रयत्न करणार.
काय तुम्ही मतदारांनी तुमच्यावर विश्वास दाखवला आणि तुम्ही जर निवडून आलेत तर मतदारांच्या विश्वासावर तुम्ही खरे उतरणार का?
हो, 100% त्याचा प्रयत्न हर मतदाराचा आपण जे काही समस्या असेल त्याचा सोडवण्याचा प्रयत्न करू.
काय ब्ल्यूप्रिंट आहे विकासाच्या संदर्भामध्ये या वार्डात?
या वार्डात जेणेकरून तर आता 75% तर काम झालेच आहे, उर्वरित 25% आहे. गार्डन आहे, लहान मुलाचे खेळणे आहे, अजून सौंदर्यीकरणाचं काही आहे, जसं रोडचे स्ट्रीट लाईट आहे काही ठिकाणी, काही ठिकाणी झालं, काही ठिकाणी रोड व्हायची आहे, हे सगळं करण्याचा प्रयत्न करू.
काय मतदारांना तुम्ही काय आव्हान करणार? काय तुम्ही मतदारांना काय तुम्ही आव्हान करणार?
आव्हान हेच की आमच्या जसं बावनकुळे साहेबांना आजपर्यंत 20 वर्षात जे काही 20-30 वर्षामध्ये जेवढे काही हे केलं आहे त्याच विश्वासावर आम्हाला ते निवडून देण्याचा प्रयत्न करा, निवडून देईल.
मतदारांनी निवडून द्यावं असं तुमचं आव्हान आहे का?
हो, निवडून द्यावं असं आमचं आव्हान आहे आणि आम्ही त्यांच्यासाठी रात्रंदिवस काम करण्याचा आमचा प्रयत्न आहे.
चांगलं तर बोलले.